निमित्तानं उपस्थित असणारे उद्घाटक श्रीमती सुमित्राताई महाजन आजच्या या अतिशय दिमागदार कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे माझ्या मंत्रिमंडळातील सहकारी गिरीश महाजन दीपक केसरकर गुलाबराव पाटील अनिल भाईदास पाटील जिल्हाधिकारी आयुष प्रसाद महामंडळाच्या अध्यक्षा उषाताई तांबे कार्यवाहक डॉक्टर उज्ज्वलाताई मेंदळे न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर डॉक्टर नरेंद्रजी पाठक आजचे अध्यक्ष संमेलनाचे डॉक्टर रवींद्रजी शोभणे सौभाग्यवती रवींद्रजी शोभणे बजरंग अग्रवाल अश अशोक जैन अविनाश जोशी श्यामकांत बदाणे महामंडळाचे सर्व सन्मान्य उपस्थित मान्यवर मराठी वाङ्मय मंडळ अंमळनेरचे उपस्थित असणारे सर्व सन्मान्य पदाधिकारी या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व प्रतिष्ठित नागरिक बंधू भगिनी पत्रकार मित्र आणि माझ्या मित्रांनो वेळ बराच झालेला जी जाणीव मला सुरुवातीलाच सांगण्यात आलं की थोडंसं विद्यार्थ्यांना पाठीमागे बसवलेलं असल्यामुळे त्यांची किलबिल हे जरा जास्त ऐकायला मिळते खरं तर त्याची नोंद सगळ्यांनी घ्यावी अशा कार्यक्रमामध्ये सकाळपासून मुलांना बोलवलेलं असतं बारा वाजून गेलेले आहेत त्याच्यामुळे त्यांना त्यांची मोकळीक दिली तर जास्त बरं आणि जे साहित्य संमेलनाच्या निमित्तानं वेगवेगळ्या मान्यवरांचे विचार ऐकायला आलेले असतात त्यांच्याबरोबर तो कार्यक्रम झाला तर तो अतिशय योग्य पद्धतीचा होत असतो आज खान्देशातल्या जळगाव जिल्ह्याच्या अमेळनर येथील पूज्य गुरुजी साहित्य नगरीत होत असलेल्या सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आपण सगळेजण इथं जमलोय मी आपल्या सर्वांचं महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो मनापासून धन्यवाद देखील आपल्याला देतो एक वेगळ्या प्रकारचा इतिहास असणारा हा सगळा परिसर त्याचा उल्लेख माझ्या आधीच्या अनेक सहकारी मित्रांनी केला अमळनेर ही संत सखाराम महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी असून प्रति पंढरपूर अशी आपल्या शहराची ओळख उभ्या महाराष्ट्रामध्ये प्रताप शेटजींनी एकोणीसशे चौदा साली जे लावलेलं ला खानदेश शिक्षण मंडळाचं स्थापन केलं आणि हे रोपटा आता वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं या ठिकाणी शिक्षणाची मूर्तवेळ त्यांनी रोवली इतिहास प्रसिद्ध तत्त्वज्ञान मंदिर अमळनेरमध्येच असून या तत्वज्ञान मंदिरात पूज्य साने गुरुजी शिकलेत अशा प्रकारचं तत्वज्ञान मंदिर क्वचितच महाराष्ट्रामध्ये इतर इतरत्र ठिकाणी आपल्याला सापडेल ही पूज्य साने गुरुजींची कर्मभूमी हा जिल्हा कवयित्री बहिणाबाई चौधरी निसर्ग कवी नादो मानोरांचा जिल्हा जगप्रसिद्ध उद्योगपती अजिं प्रेमजी यांनी विप्रो कंपनीचे रोपट याच अंबळनेरमधून लावलं असून आज त्याचा विशाल वटवृक्ष झालेला उभा भारत बघतो उभं जग बघतंय अशा या प्रकारे अंमळनेर ही खानदेशातली स्वतःची वेगळी ओळख असणारं अध्यात्म संस्कार ज्ञान विज्ञान तंत्रज्ञान आणि तत्वज्ञान रुजवणारं महाराष्ट्रातील एक प्रमुख शहर आहे आणि या शहरामध्ये आज सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन तब्बल बहात्तर वर्षांनी दुसऱ्यांदा संपन्न होतं आहे यापूर्वी बावन्न साली अशा प्रकारचं संमेलन आयोजित करण्यात आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये संयोजकांनी हो गिरीशजी असतील गुलाबराव असतील अनिलजी असतील बाकीचे सगळे सहकारी असतील अधिकारी वर्ग असेल सगळ्यांनीच मनापासून त्यामध्ये लक्ष दिलं म्हणून हे सगळं उभं राहिलं कुणीतरी कष्ट घेतल्याशिवाय कुणीतरी मेहनत घेतल्याशिवाय कुणीतरी जीव ओतून काम केल्याशिवाय अशा प्रकारचा दिमागदार संमेलन होऊ शकत नाही मी आल्यानंतर डॉक्टर शोभणेंच्या जवळच बसलेलो होतो मी त्यांना विचारत होतो त्या अजित मी दोन दिवसापूर्वीच आलो परंतु व्यवस्था अतिशय चांगली आहे असं त्यांनी देखील मान्य केलेलं आहे शेवटी आपली परंपरा आहे आपली मराठी संस्कृती आहे आपण नेहमीच सर्वांचा आदर तिथं चांगल्या प्रकारचं करत असतो मित्रांनो मला एक गोष्ट जरूर सांगायची जरी आम्ही राजकीय जीवनामध्ये काम करत असलो एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळामध्ये काम करत असलो आम्ही म्हणतो की राज्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे जिल्ह्याचा झाला पाहिजे तालुक्याचा झाला पाहिजे शहराचा झाला पाहिजे पण मित्रांनो विकास होत असताना साहित्य कला संस्कृती ह्या बाबतीमध्ये देखील क्रीडा त्या शहराचा त्याचे पण काम मोठ्या प्रमाणावर असलं पाहिजे त्या सगळ्या क्षेत्रामध्ये उत्तम पद्धतीनं आपण काम करू शकलो सगळ्यांना एकत्र घेऊ शकलो तर ते शहर खऱ्या अर्थाने श्रीमंत शहर म्हणून ओळखलं जातं आणि म्हणून ही जी काही परंपरा स्वर्गीय यशवंतराव पासून महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे पुढं देखील राज्यकर्त्यांनी टिकवली पाहिजे साहित्यामध्ये काम करत असणारे इथं सर्व मान्यवर आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे त्यांच्याबद्दल निश्चितपणे आम्ही नेहमीच एक आपलेपणाने वागण्याचा प्रयत्न करत असतो मगाशी आमच्या दीपकजींनी सांगितलं तसं त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये मागं क्रीडा खातं गिरीशजींच्याकडे होतं आता संजय कडे आम्ही कुठल्याही ह्या क्षेत्रातल्या मान्यवरांच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप करत नाही त्यांची त्यांची त्यांना आम्ही मुभा देण्याचा प्रयत्न करत असतो कारण शेवटी त्यांचं त्या क्षेत्रामधले काम आहे आणि ते काम अधिक उठावदार करता तिथं कुठल्याही प्रकारचा दुसऱ्यांचा हस्तक्षेप होता कामा नये अशा प्रकारची खबरदारी अशा प्रकारची काळजी आम्ही देखील सरकारमध्ये काम करत असताना घेत असतो आमची जबाबदारी आर्थिक जे काही बाजू असती त्यामध्ये कुठं कमतरता पडता कामा नये कारण हे महाराष्ट्रातल्या तेरा चौदा कोटी जनतेच्या महत्त्वाचं एक साहित्य संमेलन असतं आणि त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या सुविधा या देता आल्या पाहिजेत ग्रंथप्रसाराला चालना मिळावी त्यावर एकत्र येऊन विचारविनिमय करता यावा या हेतूने न्यायमूर्ती महादेव गोविंद राना रानडे यांनी लोकहितवादी आणि सहकार्याने ग्रंथकारांना एकत्र आणण्याचं ठरवलं आणि त्याबाबत ज्ञानप्रकाशमधून आव्हान करण्यात आलेलं होतं या आव्हानानुसार अकरा मे अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजीच्या सायंकाळी आपल्या पुण्याच्या हिराबागेत मराठी ग्रंथकारांचं पहिलं संमेलन भरलेल्याची नोंद इतिहासामध्ये आहे आणि हे पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन समजलं जातं या संमेलनाच्या अध्यक्षपदी न्यायमूर्ती रानडे यांनीच भूषवलेलं होतं मराठी साहित्य संमेलनाचा गौरवशाली ऐतिहासिक अशी प्रकारची परंपरा आहे आता तीन वर्षानंतर आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये शंभराव्वं साहित्य संमेलन पार पाडायचं आहे शतक महोत्सवी संमेलन अत्यंत दिमाखात भव्य दिव्य स्वरूपात आपली वैभवशाली परंपरा जपत साजरं केलं जाईल याबद्दल आपण कुणी तिळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका त्याकरता शासन सर्वतोपरी सहकार्य करेल तर सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आपल्या जिल्ह्यात घेण्याची इच्छा राज्यातल्या चार जिल्ह्यांनी व्यक्त केलेली होती त्याच्यात सातारा होतं जालना होतं सांगली होतं आणि आपल्या जळगावमधलं अमळनेर होतं परंतु यापैकी एक ठिकाण निवडायची जबाबदारी आयोजकांच्यावर होती आणि त्यातून साने गुरुजींची कर्मभूमी असलेल्या मंडळीची निवड करण्यात आली आणि हे आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये योगदान दिलं मित्रांनो इथं अनेकांनी वेगवेगळी भूमिका मांडली आपल्या महाराष्ट्राच्या सुकन्या आजच्या संमेलनाच्या उद्घाटक सुमित्राताई महाजन यांनी पण काही भूमिका इथं मांडण्याचा प्रयत्न केला मित्रांनो मला एका गोष्टीची जाणीव आहे इथं आपलं जे प्रताप हायस्कूल आहे ज्या परिसरामध्ये आपण आहोत त्याच्यामध्ये साने गुरुजींचं वास्तव्य सहा वर्ष होतं आणि ह्या आपण बसलेल्या भूमीत त्यांचं वास्तव्य होतं याच भूमीमध्ये एक साने गुरुजींचं चांगल्या प्रकारचं स्मारक व्हावं अशी खान्देशवासियांची प्रबळ इच्छा आहे यामध्ये मी गिरीशजी महाजन पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि अनिल भाईदास पाटील या तिघांना विनंती करील की सव्वीस तारखेपासून आपलं वोटन अकाउंटचं अधिवेशन आणि पुरवणी मागणी आहे तुम्ही जर दोन तीन दिवसामध्ये साधारण खान्देशकरांशी चर्चा करून कशा प्रकारचं स्मारक तुम्हाला पाहिजे आणि त्याकरता काय निधी पाहिजे मी राज्याचा अर्थमंत्री म्हणून जाहीर करतो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या संमतीनं जाहीर करतो त्या बाबतीमध्ये आमच्याकडनं कोणत्याही प्रकारची कमतरता होणार नाही आणि तो निधी त्या ठिकाणी दिला जाईल परंतु स्मारक पण साने गुरुजींच्या नावाला साजेसा अशा प्रकारचं स्मारक झालं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा मी आजच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर व्यक्त करतो खानदेशातल्या नवोदित साहित्यकांची साहित्य रसिकांची आणि माझ्या साहित्यिक भू साहित्यकांची भूक भागवण्यासाठी हे साहित्य संमेलन निश्चितपणे तीन दिवसाचं उपयुक्त ठरणार आहे या साहित्य संमेलनाचं नेटके आयोजन केल्याबद्दल मी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ मराठी वाङ्मय मंडळ अंमळनेर आणि प्रताप महाविद्यालय या संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचं आणि या तिन्ही मंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो जिल्हाधिकाऱ्यांनी पण त्याच्यामध्ये कष्ट घेतले त्याही सहकाऱ्यांना धन्यवाद देतो संमेलनातल्या तीन दिवसाच्या बरगतच्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी देखील शुभेच्छा देतो साने गुरुजी शाहीर साबळे यांच्यासारख्या कर्तबगार माणसांनी अमळनेर शहरात वास्तव्य केलं होतं या शहराला कर्मभूमी मानलेलं होतं साहित्य कला संस्कृती शिक्षण प्रबोधनाच्या माध्यमातून एक सुसंस्कृत सुशिक्षित महाराष्ट्र घडवणाऱ्या साने गुरुजी आणि शाहीर साबळे यांच्यासारख्या दिग्गज यांच्या कर्मभूमीत आयोजित केलेले हे संमेलन आपलं ध्येय गाठण्यामध्ये निश्चितपणे यशस्वी होईल याबद्दल मला खात्री आहे अंमळणेमध्ये सुरू झालेल्या अनेक गोष्टी राज्यात देशात नाहीतर जागतिक स्तरावर पोचलेल्या आहेत त्याचा उल्लेख मगाशी मी प्रेमजे कुटुंबियांच्या बाबतीमध्ये केला विप्रो कंपनी आज जगात पोचली तत्वज्ञान विज्ञापीठानं देखील जगात कीर्ती मिळवलेली आहे अभिनेत्री स्मिता पाटील याचं मूळ मध्येच आहे गाव त्यांचे वडील शिवाजीराव पाटील काका उत्तमराव पाटील काकू लिलाताई पाटील यांच्यासारख्या व्यक्तिमत्वांनी अंमळनेरला राज्याच्या देशाच्या जगाच्या नकाशावर स्थान मिळवून देण्याचं काम केलं आणि या आमच्या प्रताप हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून असताना साने गुरुजींनी शिक विद्यार्थ्यांना राष्ट्रप्रेमाची शिकवण देण्यासाठी हस्तलिखित छात्रालय आणि छापील विद्यार्थी ही दोन नियतकालिका सुरू केली दोन्हीतील लेखक वाचून तत्कालीन शिक्षण अधिकाऱ्यांनी म्हटलं होतं की प्रताप हायस्कूल हे राष्ट्रद्रोही मच्छरांची पैदास करण्याचं ठिकाण बनलं आहे हे उदाहरण आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे एक सच्चा देशभक्ताची भूमी असल्याचं अधोरेखित करण्याचं काम त्या बाबतीमध्ये झालेलं आहे राजकारण समाजकारण देशप्रेमाने भारवलेल्या माझ्या अंमळनेरच्या या भूमीमध्ये संत सकाराम महाराजांनी खानदेशात भाव जागरण केलं वारकरी संप्रदायाचं ध्वज डौलाने फडकवला याचंही स्मरण आजच्या या संमेलनाच्या निमित्तानं झालं पाहिजे साहित्य संमेलनाच्या आजचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे यांचंही मी अभिनंदन करतो सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष कथाकार कादंबरी लेखक आणि समीक्षक डॉक्टर शोभणे यांचं अभिनंदन करत असताना एक चांगलं नेतृत्व वक्तृत्व आणि कर्तृत्व असणारं हे व्यक्तिमत्व आहे आपल्याला अध्यक्ष म्हणून त्यांच्या रूपाने लाभलेलं आहे अनेक मान सन्मानाबरोबरच विविध संमेलनाची अध्यक्षपदं त्यांनी भूषवलेली आहेत त्यांच्या नावावर असणाऱ्या पुस्तकांची यादी देखील खूप मोठी आहे पुढील वर्षभर त्यांच्या नेतृत्वात आपल्या महाराष्ट्राच्या घराघरामध्ये साहित्य चळवळ पोहोचवण्यात येणार आहे या दृष्टीनं राबविण्यात येणाऱ्या उपक्रमांना मी मनापासून शुभेच्छा देतो वर्धा येथे शहाण्णव्या संमेलनाचे मावळते अध्यक्ष न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर साहेब यांना देखील धन्यवाद देतो गेले वर्षभर त्यांनी केलेली साहित्याची सेवा यापुढे देखील सुरू व्हावी राहावी याकरता देखील शुभेच्छा देतो साहित्य संमेलनाच्या विविध व्यासपीठांना मंडपांना सभागृहांना साहित्यिकांनी नावं देऊन त्यांचा उचित सन्मान करण्यात आलेला आहे ही पण गोष्ट निश्चित कौतुकास्पद अशा प्रकारची आहे बहिणाबाई खानदेशी लेवा गणबोली भाषेच्या माध्यमातून अतिशय सोप्या शब्दात जीवनाचं तत्त्वज्ञान त्यांनी सांगितलेलं जगाने पाहिलं त्या स्वतः शेतकरी जीवन जगत असल्यानं त्यांच्या मनात विलक्षण आत्मीयता होती त्यांच्या काव्यातून शब्दाशब्दातून ती आत्मीयता व्यक्त झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं शेतकऱ्यांची सुखदुःख त्यातले चढ उतार झाडं प्राणी निसर्ग या सगळ्यांच्याबद्दल त्यांना आदर होता त्याच्यामध्ये खूप काही आपल्याला या निमित्तानं सांगता येईल बालकवी हे एक जळगाव जिल्ह्याचं रत्न होतं एक श्रेष्ठ आधुनिक कवी म्हणून त्यांच्या लौकिक मिळवलेला होता वयाच्या तेराव्या वर्षी लिहिलेल्या कवितेतून त्यांची लईची जाणीव निसर्गप्रेम श्रद्धा याची प्रचिती आपल्याला सगळ्यांना होते त्यांच्या कविता म्हणजे निसर्गाशी तादात्म पावलेल्या कवी मनाचे सहज उद्गार हे देखील आपण सगळ्यांनी पाहिलेले कवी नादो महानोरांच्याबद्दल तर आपल्याला सगळ्यांनाच त्यांचा त्यांच्या सहवासामध्ये राहण्याची संधी मिळाली आम्ही देखील स्वतःला भाग्यवान समजतो विधिमंडळामध्ये विधान परिषदेच्या सन्माननीय सदस्य असताना त्यांचा त्या ठिकाणचं काम अतिशय जवळनं बघण्याची त्या पाहण्याची संधी आम्हाला त्या बाबतीमध्ये मिळालेली होती मित्रांनो राज्यात वाचन संस्कृती वाढावी याकरता आमचे दीपक केसरकर आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय आठवड्यातला एक दिवस त्याच्याकरता निवडलेला आहे यासाठी विविध पातळीवर प्रयत्न चालू आहेत त्यात आपल्या सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांची योगदानाची प्रचंड आवश्यकता आहे आपण त्यात कुठेही कमी पडता कामा नये असंही मला वाटतं वाचनाच्या माध्यमातून विचारशील कृतिशील प्रगतशील सुसंस्कृत समाज घडवण्याचं काम होत असतं त्यामुळं आर्थिक नफ्या तोट्याचा विचार न करता त्या विचारांच्या पलीकडे जाऊन अगदी प्राचीन काळापासून साहित्य निर्मितीला महत्त्व देण्यात आलेलं आहे आणि अलीकडच्या काळात मात्र बदलती जीवन पद्धती इंटरनेट संगणक मोबाईल क्षेत्रामध्ये झालेल्या डिजिटल क्रांतीमुळं वाचनाची पद्धत बदललेली आहे करोनाच्या काळामध्ये देखील ह्या गोष्टीचा अनुभव आपण घेतला वाचन संस्कृती बदलली पुस्तकाऐवजी संगणक मोबाईल स्क्रीनवर वाचनांची संख्या वाढलेली आहे आपली ग्रंथ पुस्तकं वृत्तपत्र नियतकालिका देखील डिजिटल स्वरूपामध्ये आता आपल्याला उपलब्ध होत आहेत डिजिटल क्रांती घडली काळ बदलला समाज बदलला तरी वाचन संस्कृती साहित्य संस्कृती टिकली पाहिजे कारण ती समाजाची गरज आहे सुशिक्षित सुसंस्कृत प्रतिभावन नीतिमान समाज निर्मितीसाठी त्याची आवश्यकता आहे यंदाच्या आपल्या साहित्य संमेलनात मराठी साहित्य संमेलनाच्या पारंपरिक परंपरेला डिजिटल टच देण्यात आला आहे साहित्य संमेलनाशी निगडीत प्रश्न शंकांचं निरसन करण्यासाठी प्रथमच त्याच्यामध्ये चॅटबॉट क्यू आर कोड सारख्या तंत्रज्ञानाचा प्रभावीपणे वापर केला आहे याशिवाय संमेलनाच्या प्रदिसी प्रसिद्धीसाठी रील्स व्हिडिओ सोशल मीडियाचा उपयोग केल्याचं दिसतं आहे यामुळं युवा वर्ग मोठ्या प्रमाणावर संमेलनामध्ये सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळेल त्यामध्ये साहित्यकांनी सामाजिक प्रश्नावर पण आपलं मत व्यक्त केलं पाहिजे आपल्याला महाराष्ट्राला साहित्य क्षेत्राला गौरवशाली परंपरा आहे या देशात प्रगतिशील पुरोगामी विचार रुजवण्याचं काम खऱ्या अर्थाने साहित्यकांनीच केलं आहे देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात गोवा तसंच मराठवाडा मुक्तीच्या संग्रामात संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात सामाजिक सुधारणांच्या प्रत्येक चळवळीत या देशातला पत्रकार साहित्यिक यांचं मोठं योगदान आहे की भाऊंना सामाजिक सुधारणांच्या प्रत्येक लढ्याला दिशा देण्याचं काम ह्या साहित्यिकांनी केल्याचा इतिहास आहे माझी सर्व साहित्यिक आणि पत्रकार मित्रांना विनंती आहे की त्यांनी व्यक्त झालं पाहिजे साहित्यिकांनी महत्त्वाच्या सामाजिक प्रश्नावर बोललं पाहिजे लिहिलं पाहिजे निर्भीडपणे भाष्य केलं पाहिजे ते व्यक्त होत असताना साहित्यिक निष्पक्ष असला पाहिजे कुणा एकाच्या पालखीचं ओझं सा साहित्यिकांनी वाहू नये असं माझं साहित्यिकांना मनापासून आव्हान आहे कदाचित ते कुणाला आवडेल कुणाला आवडणार नाही परंतु माझी मनापासूनची ती विनंती आहे राज्याच्या सर्वांगीण विकास करण्यात राज्याला पुढं नेण्याचं काम तुम्हा मला करायचं आहे आणि राज्याच्या विकासासाठी चांगल्या सूचनांचं नेहमी आम्ही स्वागतच करू याची ग्वाही देखील मी आपल्याला या निमित्तानं देतो वेळ बराच झालेला आहे परंतु मराठी भाषा भवनाच्या उभारणीकरता आमच्या दीपकनी केसरकरांनी लक्ष घातलेलं आहे लवकरच मरीन ड्राईव्हला आपल्या मराठी भाषेला साजेसा अशा प्रकारचं अतिशय उत्तम अशा प्रकारची वास्तू ही लवकरच आकाराला येणार आहे त्याकरता एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत तीन दिवस चालणाऱ्या ह्या सत्त्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये वैविध्यपूर्ण अशा भरगच्छ कार्यक्रमाचं आयोजन मी पत्रिकेमध्ये बघितलं आहे ते करण्यात आलं आहे यातील बाल साहित्य संमेलन ग्रंथदिंडी कवीसंमेलन संवाद परिसंवाद परिचर्चा कथाकथन काव्य गायन बालकुमार मेळावा सांस्कृतिक कार्यक्रम यामधून साहित्य रसिकांना सह साहित्यिक मेजवानी मिळणारे तृतीय पंथी समुदायाचं मराठी साहित्यातील चित्रण आणि स्थान अलक्षित साने गुरुजी खानदेशी बोलीभाषा वर्तमान तंत्र तंत्रज्ञानावर आधारित मराठी साहित्य यासारख्या निवडक परिसंवादातून व्यक्त होणारे विचार निश्चित महाराष्ट्राला आणि आपल्या या भागातून पुऱ्या राज्याला हे मार्गदर्शक ठरतील याबद्दल पण मला खात्री आहे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातून आपली मराठी भाषा परंपरा कला आणि साहित्याचं सा जतन संवर्धन होत असतं वाचन संस्कृती सा साहित्य चळवळ सा पुढं नेण्यासाठी अशा साहित्य संमेलनाची खऱ्या अर्थाने गरज आहे त्यांना राज्य शासन नेहमीच प्रोत्साहन देत असतं इथून पुढच्या काळामध्ये देखील प्रोत्साहन नेहमीच दिलं जाईल याबद्दलची ग्वाही मी आपल्या सगळ्यांना देतो आणि आज ह्या कार्यक्रमाला मला, मला इथं बोलवलं त्याबद्दल संयोजकांना हो संमेलनाच्या सर्व मान्यवरांना अध्यक्ष आणि त्यांच्या सगळ्या टीमला मनपूर्वक धन्यवाद देतो आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या आप अमो